अ, भाऊ, आपण तक्रार केलेली आहे, काय नेमकी तक्रार आहे, काय म्हणणं आहे?
आपण पाहिलं असेल की रवीनगरच्या एका बूथवर जे मॉक पोलिंग होतील आणि ते डिलीट न करताच मतदान झालं असं निदर्शनास आलं आणि त्याची तक्रार आम्ही निवडणूक आयोगाकडे टाकून ठेवली आहे. आणि आमची मागणी आहे की इथे मतदान पुन्हा घ्यावं, परंतु नियमाप्रमाणे जर तेवढ्या मताच्या फरकाने उमेदवार पडत असेल तर ती गरज भासणार आहे आणि मला वाटते की तेवढ्या मतापेक्षा जास्ती मताधिक्यानं उमेदवार विजयी होणार आहे. तर एक प्रिकॉशन म्हणून आणि ज्या अधिकाऱ्यांच्या निदर्शनास हे आलं नाही, मग हे अनेक बूथवर तर नाही झालं ना बावीसशेपैकी, हा सुद्धा संशय निर्माण झालेला आहे. आता मतमोजणी आहे, या मतमोजणीमध्ये अशाच पद्धतीनं मग इकडली मतं तिकडे, तिकडली मतं इकडे होत असतो असतील का, अशा शंका या निमित्तानं निर्माण झाल्या आहे. आणि उमेदवार म्हणून याची तक्रार करणं मला जरुरी होतं आणि ती तक्रार मी केलेली आहे.
अ, काय वाटतं, निवडणूक विभागानं असा दावा केलाय की तो तुम्हाला यापूर्वी कळवलं होतं, पण तसं कळवलं होतं काय, नेमकं काय घडलं?
मला वाटतं ते कळवलं नव्हतं, आम्हाला माहीत झालं तेव्हा आम्ही हे तक्रार दिली आहे, नाही तर याच्या आधीच आम्ही तक्रार दिली असती.
आपण फेर फेर
काय नेमकं या मतदान केंद्रावर झालं होतं अ, की तुम्ही तक्रार केलेली आहे? प्रारूप मतदान झालं नाही असं काय नेमकं या मतदान केंद्रावर झालं?
मी सांगितलं ना आता ते की
फेर फेर मतदाना फेर मतदानाची आपण मागणी करता आहात, म्हणजे पोलिंग हे कॅल्क्युलेट होऊ शकलं नसल्यामुळे, त्यामुळे तशी वेळ येणार नाही असं वाटतं, काय वाटतं?
फेर मतदानाची वेळ येणार नाही, कारण की तीनशेच मतं तिथे पडलेले आहे. परंतु एखाद्या मतदान केंद्रावर एवढी मोठी चूक होऊ शकते का? मग हे अनेक मतदान केंद्रावर तर झालं नाही ना, अशी सुद्धा शंका निर्माण झाली आहे आणि त्याबाबतची तक्रार मी केलेली आहे.
अ, संजय राऊतांनी एक वक्तव्य केलेलं आहे, सामनामधून ते लिहून आज सुद्धा आलेलं आहे. कसं पाहता तुम्ही त्याकडे? महाविकास आघाडीमध्ये ते आहे की अ, महायुतीत आहे असं वाटतं?
आता त्यांनी जे सामनामध्ये लिहिलेलं आहे तर त्या लिखाणावरनं गडकरी साहेबांचं त्यांचं खूप जास्ती प्रेम आहे असं मला दिसते. परंतु हे प्रेम असताना त्यांनी आपण महाविकास आघाडीचे एक घटक आहोत हे लक्षात ठेवावं आणि नंतर बोलावं. जर त्यांचं प्रेम असेल तर ते प्रेम त्यांनी त्यांच्या घरी जाऊन दर्शवावं. असं लिखाणातून तुम्ही दर्शवाल तर लोकांमध्ये गैरसमज होईल की तुम्ही महाविकास आघाडीमध्ये रोज भाजपाला शिव्यागाळा करता आणि एकीकडे भाजपाचे उमेदवार गडकरी यांच्या बाजूनं बोलता, तर ही काय दुपट्टी भूमिका आहे. म्हणून मला असं वाटतं की त्यांनी आपलं भान ठेवून बोलावं, नाही तर बोलण्यात सगळेच मोकळे आहे.
तुम्ही हायकमांडला
या मतदान केंद्राची मतमोजणी होणार का भाऊ? मतमोजणी होणार का या मतदान केंद्राची? मत मतमोजणी केली जाणार का या मतदान केंद्राची तुमच्या हाताने?
मतमोजणी नाही, आता जर तेवढा फरक पडला आणि नियमाप्रमाणे जे होईल ते होईल.
तुम्ही हायकमांडला या सगळ्या संजय राऊत प्रकरणात तक्रार करणार आहात?
हो, मी बोलणार आहे ना की महाविकास आघाडीतल्या कोणी घटक पक्षांच्या नेत्यांनी निवडणुकीच्या पहिले सुद्धा त्यांच्या फेवरनी बोलणं, निवडणूक झाल्यानंतर सुद्धा फेवरनी बोलणं, मग एक्झॅक्ट भूमिका काय आहे, मग आम्ही भाजपाशी लढावं की नाही लढावं इथं, हे सुद्धा विचारणार आहे मी.